पत्रकार तुषार खरातांच्या अटकेनंतर मराठी पत्रकार परिषद आक्रमक. विनयभंग, खंडणी, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल होणे अत्यंत निषेधार्ह. मराठी पत्रकार परिषदेने तुषार खरात यांच्या अटकेचा निषेध तर केला आहेच, त्याचबरोबर आम्ही तुषार खरात यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत असं सांगत त्यांना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. तुषार खरात यांच्यावरील बेबंद कारवाईचा निषेध करायचा की नाही यावरून पत्रकार संघटनात दोन मतप्रवाह दिसतात. काही जण म्हणतात, दुसरी बाजू समजून घ्या. मात्र संघटना म्हणून मला दुसरी बाजू समजून घ्यायची अजिबात गरज वाटत नाही, कारण आम्ही न्यायाधीश नाही आहोत. आम्ही माध्यम स्वातंत्र्यासाठी, पत्रकारांच्या हक्कासाठी, हितासाठी काम करतो, लढतो. तुषार खरात यांनी बातम्या केल्या, त्यानंतर चिडून गोरे यांनी त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले, हे स्पष्ट आहे. म्हणजे विषय व्यक्तिगत नसून पत्रकारितेशी संबंधित आहे. त्यावरून खरात यांच्यावर ॲट्रॉसिटी, विनयभंग आणि खंडणीचे गुन्हे दाखल करणे संतापजनक आणि निषेधार्ह आहे, असे मत मराठी पत्रकार परिषदेच्या एस. एम. देशमुख यांनी व्यक्त केले. मुळात ही पद्धत चुकीची आहे. तुषार खरात यांनी खोट्या बातम्या दिल्या असेल असं तुमचं म्हणणं असेल तर त्यांच्या विरोधात कोर्टात बदनामीचा दावा दाखल करता येऊ शकतो. त्यांनी न्यायालयाचा आदेश डावलून काही काम केलं असेल तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करता येऊ शकते किंवा विधानसभेत हक्कभंग आणता येऊ शकतो. हे न करता त्यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा अर्थ एवढाच आहे, संबंधितांना माध्यमावर दहशत बसवायची, माध्यमांचा आवाज बंद करायचा आहे. अशा वेळेस पत्रकार संघटना गप्प राहिल्या तर हा पॅटर्न राज्यभर राबवला जाईल आणि मग पत्रकारांना काम करणं अवघड होईल. तुषार खरात यांनी 5 कोटींची खंडणी मागितली असेल तर त्याचे पुरावे देण्याची नैतिक जबाबदारी देखील गोरे यांची आहे. पुरावे दिले जात नाहीत. पत्रकार परिषद घेऊन गोरे यांनी हे पुरावे दिले पाहिजेत. पत्रकारांच्या प्रश्नांना सामोरं गेलं पाहिजे. अगोदरच सरकार पत्रकार संरक्षण कायदा होऊनही तो लागू करत नाही. पुढे जाऊन पत्रकारांवर नजर ठेवण्यासाठी 10 कोटी रुपये खर्च करून सरकार देखरेख सेंटर सुरू करीत आहे. पत्रकारांवर शारीरिक हल्ल्याच्या घटना राज्यभर वाढल्या आहेत. अशा स्थितीत व्यक्तिगत राग, लोभ, हेवेदावे, मतभेद बाजूला ठेवून सर्व संघटना आणि पत्रकारांनी एकत्र येत या आव्हानाचा मुकाबला करण्याची गरज आहे. कारण तुषार खरात आज जात्यात आहेत आणि आपण सुपात आहोत. सत्तेचा वापर करून कधीही कोणाविरोधातही खोटे गुन्हे दाखल केले जाऊ शकतात. हा ट्रेंड केवळ माध्यमांसाठीच नाही तर लोकशाहीसाठी देखील धोकादायक असल्यानं आम्ही तुषार खरात यांच्या सोबत आहोत, असेही त्यांनी सांगितले.
तुषार खरात यांच्याशी माझी फारशी ओळख नाही. प्रश्न इथं तुषार खरात आहेत की आणखी कोणी आहे हा नाहीच आहे. प्रश्न विविध पद्धतीने माध्यमांची मुस्कटदाबी करण्याचा, पत्रकारांचे मानसिक खच्चीकरण करून त्यांचा आवाज बंद करण्याचा आहे. आम्ही हे होऊ देणार नाही असे सांगत मराठी पत्रकार परिषद आक्रमक झाली आहे.
56 आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.